इतर भागापेक्षा कमी सापडतायत. सापडतायत पण इतर भागापेक्षा कमी सापडतायत.
अच्छा, मोडून मोडून लिहिल्या गेली ती मोडी लिपी.
मोडून मोडून लिहिल्या गेली म्हणून. आणि विशेषतः इथे शुद्ध लिखाणाचे कोणतेही नियम नाहीत आणि प्रत्येकाचं अक्षर वेगवेगळं आहे. आता बरेच
ते उर्दूचे जे वाचक आहे किंवा जे तज्ज्ञ आहे ते आपल्याला इतरत्र मिळून जातात, पण मोडीचे त्या प्रमाणात कमी आहे. सर, तुम्ही काय सांगा?
अगदी 1960 पर्यंत ही शाळेमधनं शिकवल्या जात होती. चौथी आणि सातवीला मोडी लिपी, जसं की आज आपण बालबोध शिकवतो. आणि विशेषतः मराठीची ही लिपी आहे, त्यामुळं ज्याला मराठी चांगल्या प्रकारे येतं त्याला मोडी शिकायला खूप सोपं पडतं.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. महाराष्ट्रामध्ये कुणबी या जातीच्या नोंदी शोधणं सुरू आहे, पण मराठवाड्यामध्ये अनेक कुणबी नोंदी या मोडी लिपीतून आपल्याला आढळतात आणि या मोडी लिपीमध्ये त्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम मराठवाडाभर चालू आहे. आपल्याकडे शैलेंद्र वाघ हे मोडी तज्ज्ञ आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मराठवाड्यामध्ये ह्या नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. बहुतेक त्यांना नेमक्या किती नोंदी सापडतायत आणि नोंदी सापडण्याचं प्रमाण कसं आहे ते?
बऱ्यापैकी नोंदी सापडतायत आणि हा इकडे कन्नड भागामध्ये बऱ्यापैकी नोंदी सापडतायत. बाकी इतर भागामध्ये प्रमाण थोडंफार कमी जास्त वगैरे ते.
नोंदी मराठवाड्यामध्ये जास्त सापडताय की मराठवाड्यामध्ये कमी आहे?
मराठवाड्यामध्ये कमी आहेत नोंदी.
मराठवाड्यामध्ये कमी आहे, पण मराठवाड्यामध्ये निजामाचा काळ आहे.
कमी हो. हो.
निजामाच्या काळामध्ये बहुतेक ह्या नोंदी नोंदल्या गेल्या. असं म्हटलं जातं की ह्या जो मोडी लिपीचा जो इतिहास आहे की 16व्या 17व्या शतकापासून तिचं लिहिण्यामध्ये जास्त प्रमाण आलं आहे. पण मग निजामाच्या काळामध्ये ह्या जास्त सापडायला पाहिजे आणि आता तुम्ही म्हणतायत की त्या कमी सापडतायत, नेमकं काय?
नाही, कमी सापडतं म्हणजे इतर मराठवाड्याच्या इतर भागापेक्षा कमी सापडतायत. सापडतायत पण इतर भागापेक्षा कमी सापडतायत. जसं विदर्भ म्हणा, खानदेश पट्टा म्हणा, ह्या भागापेक्षा कमी सापडतायत.
अच्छा, तुम्ही आता कुठे कुठे आता या नोंदी शोधल्यात?
सध्या तर आमचं महाजापूरचं कार्यक्षेत्र इथं संभाजीनगरपुरतं आहे इथं. तर त्याच्यामध्ये मी तहसील, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक या कार्यालयाच्या नोंदी तपासणीचं काम दिलं आहे मला मोडी लिपीतलं.
तुम्ही या मोडी लिपीचे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात की मी तुम्हाला शासनाने तुम्हाला नियुक्त केलेलं आहे का नेमकं कसे तुम्ही इथे नोंदी कसं शोधण्याचं काम करताय?
नाही, आम्ही शासकीय कर्मचारीच आहे. आमचं एक पुराभिलेख म्हणून संचालनालय एक डिपार्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये उर्दू, फारसी आणि मोडी यांचे अभिलेख जतन केले जातात, त्यांच्यावर संशोधन केले जातात आणि त्यामुळे त्या लिपीचे अभ्यासक किंवा ते पदं तिथं भरलेली जातात. त्यामुळे मी शासनाचाच कर्मचारी आहे.
अच्छा, तुम्ही शासनाचेच कर्मचारी. मोडी लिपी ही तुम्ही शिकलेला आहात का नंतर तुम्ही शासनात सर्व्हिसमध्ये आल्यानंतर शिकलेत?
नाही, मोडी लिपी जनरली आता बऱ्यापैकी सगळे ऑनलाईन क्लासेस वगैरे किंवा अगोदर पण शिकलेलं असतं, पण नंतर ते जे प्रॅक्टिस किंवा जे अनुभव येतात ते डिपार्टमेंटमध्ये येऊनच जातात.
कारण की डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या हस्ताक्षराचे डॉक्युमेंट अभ्यासाला मिळतात. सध्या कसं मोडी लिपीचे वाचक खूप कमी असल्यामुळं त्याचा प्रॉब्लेम येतो आहे. उर्दू वाचक खूप असल्यामुळे ते सहजासहजी कुठेही अवेलेबल होऊन जात आहेत आपल्याला. त्याच्यामुळे असं आमच्या डिपार्टमेंटवर उर्दू वाचण्यासाठी ताण नाही येत नाही आहे, मोडीचं जेवढं येतो आहे तसं तर.
अच्छा, उर्दू वाचण्यासाठी एवढा ताण येत नाही. उर्दूचे जे वाचक आहे किंवा जे तज्ज्ञ आहे ते आपल्याला इतरत्र मिळून जातात, पण मोडीचे त्या प्रमाणात कमी आहे.
हो.
सर, तुम्ही काय सांगाल, म्हणजे आपल्याला जर मोडीचा जर इतिहास जर जाणून घ्यायचा ठरला तर नेमकी मोडीचा इतिहास तुम्हाला काय माहिती, तुम्ही काय सांगशाल?
ॲक्च्युली मोडीच्या इतिहासासंदर्भातच आपण विचारलं तर खरं सांगायचं म्हणजे इतिहासाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर देवगिरीचे आपले जे यादव होते यांच्या दरबारी जे पंडित होते ते हेमांद्री किंवा हेमाड पंडित यांना मोडी लिपीचे जनक म्हणतात. यादव काळात या मोडी लिपीचा उगम झाला किंवा सुरुवात झाली असं म्हणतो आपण. 12व्या 13व्या शतकामध्ये हिला सुरुवात झाली, पण ह्या कालखंडातली कागदपत्र त्या मानाने आपल्याकडे कमी प्रमाणात मिळतात. मग शिवकालखंड ज्यावेळेस येतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यकारभाराची जी ही होती, दैनंदिन कारभार चालायचा, तर ती सगळी मोडी लिपीमधनं चालायचं.
भाषा.
त्यामुळं या कालखंडातली फार मोठ्या प्रमाणातली कागदपत्र जी आहे ती मोडी लिपीमधनं आहेत. त्यानंतर पेशवे कालखंडातली ही मोठी कागदपत्रं आहेत. आज पुणे पेशवे दप्तरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कागदपत्रं आहेत की जी आजही ज्याचं लिप्यांतर झालेलं नाही आणि ते <coughs> त्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कागदपत्र आजही मोडी लिपीतली शिवकाल आणि पेशवे कालखंडातली आहेत.
अच्छा, बहुतेक पेशवे काळामध्ये सुद्धा मोडीचा वापर होत होता.
हो, मोठ्या प्रमाणामध्ये अगदी 1960पर्यंत ही शाळेमधनं शिकवल्या जात होती. चौथी आणि सातवीला मोडी लिपी, जसं की आज आपण बालबोध शिकवतो त्या प्रमाणात 1960पर्यंत शिकवल्या जात होती. त्यानंतर छपाईच्या दृष्टिकोनातून ही थोडीशी किचकट असल्यामुळं त्यानंतर ती बंद पडली. आणि नंतर 2003ला पुराभिलेख संचालनालय या लिपीचं महत्त्व लक्षात घेता त्यांनी दरवर्षी ती कार्यशाळा महाविद्यालयाच्या सहकार्याने घेतात आणि त्यांच्यामार्फत जी काही प्रमाणपत्र कोर्स करतात, जी काही विद्यार्थी असतील म्हणा किंवा ज्यांना आवड आहे त्याची, अशी बरीच लोकं आता त्या माध्यमातून शिकत आहेत.
मराठा कुणबी नोंदी शोधण्याचं जसं काम सुरू झाले त्यानंतरच थोडंसं मोडीचं महत्त्व जाणून घेण्याचा अनेकजण प्रयत्न करतायत किंवा मोडी भाषा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे किंवा कुणबी हा शब्द मराठीत मोडीमध्ये कसा लिहिल्या जातात हे लोक ऑनलाईन जाऊन बघतायत. मग मोडीला आता तुम्हाला असं वाटतं की महत्त्व आलं?
डेफिनेटली. काय झालं माहिती आहे का, ही मोडी लिपी ही एक पर्टिक्युलर एक तर पुराभिलेख कार्यालय आणि त्यानंतर इतिहासा संशोधन करणाऱ्या एवढ्या ह्याच्यापर्यंतच मर्यादित होती. आणि विशेषतः मराठीची ही लिपी आहे, त्यामुळं ज्याला मराठी चांगल्या प्रकारे येतं त्याला मोडी शिकायला खूप सोपं पडतं. पण ज्यावेळेस आता मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी ह्या नोंदी शोधण्याची मोहीम सुरू झाली आणि विशेषतः मग मराठवाड्यात अशा नोंदी आहेत का या संदर्भात शोध मोहीम सुरू झाली. मग शोध मोहीम सुरू झाल्यावर भूमी अभिलेख कार्यालय, तहसील कार्यालय, रजिस्ट्री ऑफिस, मग अगदी सगळ्या शाळा, महाविद्यालय इथपासून शासनाने दोन हे केले, 1947पर्यंतच्या नोंदी आणि त्यानंतर 1947 ते 1967पर्यंतच्या या दोन टप्प्यात नोंदी मिळतात का, अशा संदर्भात ज्यावेळेस मोहीम सुरू झाली त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडं निजाम शासनाची जे नोंदी आहेत, विशेषतः खानेसुमारी त्यांची जी आहे म्हणजे साधारणतः ती जनगणनाच आहे, 1880पासूनची जनगणना आहे आणि विशेषतः नमुना नंबर 33 आणि नमुना नंबर 34 असे सगळ्या भूमी अभिलेख मराठवाड्यात जे आहेत ते मोठ्या प्रमाणात भूमी अभिलेखमध्ये हा दस्तावेज उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट जातीचा उल्लेख आहे. त्यामुळं आपल्या मराठवाड्यात ज्या काही कुणबीच्या नोंदी मिळाल्यात त्या सगळ्यात जास्त नोंदी ह्या कशात मिळाल्यात तर नमुना नंबर 33 आणि नमुना नंबर 34 याच्यामध्ये मिळाल्यात. आपल्या मराठवाड्यामध्ये दोन जिल्हे टॉपवर आहेत, एक बीड जिल्हा ज्याच्यात सगळ्यात जास्त नोंदी आपल्याला प्राप्त होतात आणि त्यानंतर आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये साधारणतः 350 नोंदी मिळाल्यात. हिंगोली जिल्हा हा विदर्भाला टच असल्यामुळे त्या हिंगोलीमध्ये आणि वसमत, औंढा हे जी तालुक्याची ठिकाणे याच्यामध्ये नोंदीचं प्रमाण जास्त आहे. ते विदर्भाला टच असल्यामुळे आणि स्पष्ट कुणबीच्या उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि त्यानंतर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये देखील मोठ्या प्रमाणात, आता औरंगाबाद शहराचाच विचार केला तर औरंगाबादमध्ये बऱ्याच नोंदी मिळतात, जसं की दुय्यम निबंधक कार्यालय कन्नड असेल, त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालय कन्नड असेल, सिल्लोड, गंगापूर या सगळ्या ठिकाणी नोंदी प्राप्त होत आहेत. एक गोष्ट निश्चितच आहे की पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ यांच्याकडं दस्तावेज आणि विशेषतः जन्ममृत्यूच्या नोंदी नमुना नंबर 13 आणि नमुना नंबर 14 याच्यामध्ये जे मराठवाड्यात आहेत ते कमी प्रमाणात केलेले आपल्याला दिसून येतात. तेच प्रमाण जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी स्पष्ट नमुना नंबर 13 जन्ममृत्यूच्या नोंदी केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी जातीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं कुणबीचं प्रमाण त्यांच्याकडं अधिक मराठवाड्याच्या तुलनेनं अधिक मिळतं.
मराठवाड्यात शिक्षणाचं प्रमाण ही कमी आहे. इतर जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्र किंवा खानदेश भाग घेतलात तिथे इंग्रजांचं राज्य होतं आणि मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. बहुतेक शिक्षण निजाम आल्यानंतर त्यांनी उर्दू भाषेमध्ये शिक्षण सुरू केलं, परंतु नोंदी टाकताना त्यांनी सरसकट मराठा किंवा मराठे अशा शब्दाचा वापर करून अनेक ठिकाणी त्यांनी उर्दू भाषेमध्ये तसाही नोंद करण्याची सुरुवात केली. सर, तुम्ही जेव्हा हे नोंदी शोधतायत, ह्या नोंदी शोधत असताना तुम्हाला नेमकं कशा प्रकारच्या नोंदी आढळत आहेत? कुणबी मराठा, मराठा की नुसतं कुणबी आढळत आहेत?
हे बघा, प्रत्येक जिल्ह्यावेळचा दस्तावेज थोडा थोडा वेगळा आम्हाला मिळतो. आता त्या त्या ठिकाणी कशा नोंदी आहेत, विशेषतः तुम्ही जे आता प्रश्न केला की मराठा मराठे अशा नोंदी मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळतात गावात. विशेषतः मराठा समाजाचा उल्लेखच मराठे किंवा मराठा या अनुषंगाने आला आहे. आणि मग कास्त करणारे म्हणजे जे शेतीत काम करतात त्यांचा कुणबी म्हणून बी उल्लेख आला. विशेषतः त्यावेळेस नोंदी कशा घेतल्या गेल्या, नोंदी करणारा आणि गावात सांगणाऱ्या ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मग आता विशेषतः काही ठिकाणी आता वसमत आणि हिंगोलीमध्ये अशा ठिकाणी असंही मिळालं की नमुना नंबर 33मध्ये मराठा असा उल्लेख आहे त्या ह्याचा, आणि त्याच नावाचा उल्लेख नमुना नंबर 34मध्ये कुणबी असा आहे. म्हणजे हे मराठा इकडं कुणबीच आहेत असाही उल्लेख स्पष्ट त्या नोंदीमध्ये आम्हाला प्राप्त झालेला आहे.
त्यावेळेस जातीचं महत्त्व इतकं नव्हतं किंवा जातीला किंवा कुणबी जातीला इतकं महत्त्व नव्हतं. जे ओरली सांगितले गेले, जे तोंडी सांगितले गेले ते समोरच्यानं लिहिलं गेलं. पण मध्यंतरी जेव्हा जातीला महत्त्व आलं किंवा जातीचं आरक्षण मिळायला लागलं आणि आरक्षणाचे फायदे लोकांपर्यंत कळायला लागले, तेव्हा आपल्याला त्या जातीचं महत्त्व लोकांना कळालं आणि मग त्या नोंदी शोधायला गेलेत. परंतु पूर्वी ज्या होत्या त्या रँडम टाकल्या गेल्या. जसं काही जे सांगेल त्यावेळेस एखादा शेतकऱ्याचा मुलगा आला, तो काय करतो, तो कुणबट करतो, कुणबट करतो, तो कुणबी नोंदी टाकून दिल्या. परंतु असे जाणीवपूर्वक त्या नोंदी टाकलेल्या नाही आहे, आपल्यालाही आढळले असेल.
कसं आहे बघा, तुम्ही जे प्रश्न विचारला त्याच्यामध्ये थोडंसं मी सुधारणा करतो. अगदी आपल्याकडे पहिल्या ज्या नोंदी आहेत त्या काही अशा जातीच्या अनुषंगाने झालेल्या नाहीत. 12 बलुतेदार जे काम करतात, चांभार, महार, मांग, मग सगळेच असेल, कुंभार, धनगर, माळी, साळी, कोळी असे जे गावात राहत होते, मग मराठा असतील, मराठी, कुणबी अशा नोंदी तिथं झालेल्या आहेत. आणि त्याचा एक सिक्वेन्स आहे, त्या सिक्वेन्सनुसार त्या त्या नोंदी घेतलेल्या आहेत. त्यामुळं <coughs> आज आपल्याला ज्यांचं कुणबी आहे त्या अनुषंगाने त्यांना बरेच आपण कुणबीला ऑलरेडी प्रमाणपत्र दिलेत, त्यामुळं कुणबी नोंदी तपासण्याचं काम सुरू आहे. याच्यामध्ये 12 बलुतेदार चं सगळं रेकॉर्ड त्या आपल्या नमुना नंबर 33, 34मध्ये आपल्याला प्राप्त होतं आणि 13, 14मध्ये बी प्राप्त होतं.
मोडी ही लिहिण्याची लिपी आहे का ती मोडी ही भाषा आहे?
नाही नाही, आता बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की बरेच जण म्हणतात की मोडी ही भाषा आहे, पण पहिली गोष्ट ही लक्षात ठेवली पाहिजे, मोडी ही भाषा नाही, मोडी ही लिपी आहे आणि ती मराठीची लिपी आहे. जसं वाचन जे आहे मराठीत आपण जसं करतो तसंच करायचं आहे, फक्त लिहिण्याची पद्धत न मोडता म्हणजे फास्ट लिहिल्या गेल्या, जसं की आज आपण स्टेनोग्राफर वापरतो तशाप्रमाणे अगदी जलद लिहिल्या गेली,
अच्छा, मोडून मोडून लिहिल्या गेली ती मोडी लिपी.
मोडून मोडून लिहिल्या गेली म्हणून. आणि विशेषतः इथे शुद्ध लिखाणाचे कोणतेही नियम नाहीत आणि प्रत्येकाचं अक्षर वेगवेगळं आहे.
अच्छा,
आता बरेच आता आम्ही वाचतो तर काही गोष्टी अभ्यासक असताना आम्ही पण अडकतो. प्रत्येक लिहिणारा व्यक्ती वेगळा आहे, ते प्रत्येकाचं अक्षर वेगळं आहे. त्यावेळेस आम्हाला काही अनुमान लावावा लागतो की बा हे अक्षर असंच असेल. त्यामुळं वाचनच, ज्याचा सराव सातत्याने आहे त्यालाच ह्या लिपीमध्ये टिकून राहता येतं. जर आम्ही देखील महिनाभर ही जर सराव सोडला तर आम्हाला देखील वाचताना अडचणी येतात.
अगदी बरोबर. हस्ताक्षर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. आपण बघतो अतिशय सुंदर असे काहींच्या हस्ताक्षर असते, ते आपण सहज वाचतो. परंतु मोडी लिपीत पण हस्ताक्षराला तितकंच महत्त्व आहे. एखाद्याने जर ते मोडी लिपीचं हस्ताक्षर खराब असेल तर ती तशा प्रकारची मोडी लिपीसुद्धा वाचायला आपल्याला अवघड जाते. मग अशा वेळेस तुम्ही कसं पर्याय करतात?
ॲक्च्युली काय करतो अशा वेळेस आम्ही गेस लावतो. म्हणजे ॲक्च्युली ते वाक्य पूर्ण वाचण्याचा प्रयत्न करतो, तिथं काय लिहिलं हे बघतो आणि आपापसात चर्चा करतो की समजा आम्ही अडलो बा ह्या संदर्भात हे अक्षर काय असेल. आता मोडी लिपीत बरीच अक्षरं जवळपास सारखी आहेत, जसं की ज काढतो आपण, जच्या ह्याच्यामध्ये मध्ये गाठ दिली की तो न होतो. अशा बऱ्याच गोष्टी ल, ज, न आणि बऱ्याच गोष्टी अशा तू असेल, हू असेल, जवळपास सारखेच वाटतात. हे ज्यावेळेस ते पूर्ण वाक्य वाचतो त्यावेळेस त्या शब्दाचा अर्थ आपल्याला लागतो. त्यामुळं बरेच आता आम्ही कुणबी हा शब्द लिहून सगळीकडे पाठवला आहे, पण जे काही ज्यांना काहीच ज्ञान नाही असे लोकांनी काढताना बऱ्याच चुकीच्या नोंदी पण त्या काढल्या होत्या. वाघसरांनीच एका ठिकाणी ते पाहिल्यात तर वाघसरांनी सगळे टॅग काढून टाकले ते, कारण की तिथं कुणबी हा शब्दच नव्हता.
नव्हता.
हां,
शेवटी अनुभवाचा प्रश्न येतो.
हां,
हा मोडी हे अभ्यासाचा विषय नाही आहे तर अनुभवाचा विषय आहे, ज्याला जास्तीत जास्त वाचनाचा, जास्तीत जास्त वेगळ्या हस्ताक्षराचा म्हणजे सराव केला असेल, टॅली केला असेल, त्याला चांगलं, हां, चांगल्या पद्धतीने वाचता येतं.
चांगल्या पद्धतीनं समजतं, वाचता येतं.
हां, आणि मोडी ही लिपी, आपण जी बोलतो ती भाषा आणि जी लिहितो ती लिपी, तिची भाषा मराठी लिपी, आपण बोलतो ती भाषा आणि लिहितो ती लिपी, तशी लिपी.
ती लिपी आहे. मोडी ही लिपी आहे. आपण जी बोलतो ती भाषा. बरं, आपल्याकडे जे नोंदी शोधण्यासाठी जे ग्रामस्थ येत आहेत किंवा जे नागरिक येत आहेत, मराठा बांधव येत आहेत, त्यांच्याकडनं काही असं बर्डन आल्यासारखं वाटतंय?
नाही नाही, अजिबात नाही. कसे बघा, प्रत्येकाला आशा आहे की आमच्याकडे आमच्या या कागदपत्रामध्ये कुणबीची नोंद असेल, <coughs> त्यामुळं आम्हालाही प्रमाणपत्र मिळेल. त्यामुळं प्रत्येकजण विनंती वजाच आमच्या विनंती करतोय, सर आमच्याकडे असा असा कागद आहे, आणि आम्ही बी जेवढं शक्य आहे तेवढं त्यांना सांगतोय की बा याच्यामध्ये कुणबी आहे तर आहे, नाही तर यामध्ये कुणबी नोंद नाही, असं एकदम व्यवस्थित. आणि ग्रामीण भागातले लोक आशेपोटी येत आहेत आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचा कोणताही स्वार्थ नाही आणि हा रेशू अतिशय प्रामाणिकपणे येऊन विचारतायत, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सहकार्य करतोय. बर्डन वगैरे काही नाही याच्या संदर्भात.
अच्छा, तुमच्यासारखे मोडीचे अभ्यासक हे फार दुर्मिळ अभ्यासक आहे किंवा तज्ज्ञ आहेत. असे अभ्यासक आहेत म्हणून आपल्याला ह्या मोडीच्या ज्या नोंदी आहे, कुणबीच्या ज्या नोंदी आहे त्या कळत आहेत. सर, तुम्ही खूप चांगलं काम करतायत, तुम्हाला शुभेच्छा.